नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Morya Maharashtrian Kitchenमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकदम पारंपरिक, चविष्ट आणि आरोग्यदायी घरगुती पद्धतीने बनवलेली मुगाची भाजी. मूग डाळ ही आपल्या आहारातील एक पौष्टिक घटक आहे, प्रथिने, फायबर आणि विविध जीवनसत्वांनी भरलेली. आज मी तुम्हाला सांगणार आहे ही भाजी अगदी साध्या रोजच्या स्वयंपाकघरातल्या साहित्याने पण अप्रतिम चव आणि पौष्टिकता देणारी पद्धतीने कशी बनवायची. त्यासाठी मी एका लोखंडी कढईमध्ये डाग पडेपर्यंत मूग भाजून घेतले, जास्त करपवायचे नाहीत. 2 ते 3 वेळा स्वच्छ मूग धुवून घेतले व एका कुकरमध्ये पाणी ओतून त्यात मीठ घातलं. 4 ते 5 शिट्ट्या घेतल्या व तुम्ही बघू शकता आपले मूग कसे शिजले आहेत. असे मूग शिजवायचे व चांगले असे दाबून घ्यायचे, जरा स्मॅश करायचे ते मूग, म्हणजे जरा ग्रेव्हीसाठी चांगले असतात. एका कढईमध्ये 2 चमचे तेल ओतलं, त्यानंतर 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, 6-7 लसूणच्या पाकळ्या ठेचून घेतल्या. त्यानंतर अबडधोबड हिरवी मिरची पण मी फोडणीमध्ये ठेचून घातली. त्यानंतर 4-5 कढीपत्त्याची पानं, सर्व मिश्रण एकजीव केलं. नंतर 1 चमचा सुकं खोबरं घातलं, हे डेसिकेटेड कोकोनट आहे हा. त्यानंतर 2 बारीक चिरलेले कांदे मी घातले व परतून घेतला. कांदा चांगला लाल झाल्यानंतर टोमॅटो बारीक चिरून घेतलेला तो घातला व दोन्ही मिश्रण चांगलं परतून घेतलं तेल सुटेपर्यंत. ही मुगाची भाजी हलकी आणि पचायला सोपी असते, वजन नियंत्रणासाठी उत्तम आहे. तसेच मूग हाडं मजबूत ठेवायला, रक्तातील हिमोग्लोबिन वाढवायला आणि शरीरातील थकवा कमी करायला मदत करतात. कांदा टोमॅटो परतून झाल्यानंतर मी त्यामध्ये 1 चमचा हळद टाकली आणि थोडीशी कोथिंबीर टाकली. कुकरमध्ये शिजवून घेतलेले मूग टाकले व चांगलं सर्व मिश्रण ढवळून घेतलं. त्यानंतर मी चवीनुसार मीठ टाकलं. आपण हे लक्षात ठेवायचं की पहिले आपण मूग शिजवताना मीठ घातलेलं, त्याप्रमाणे आपण मीठ घालायचं. नंतर मी त्यामध्ये गरम पाणी ओतलं. गरम पाणी ओतल्यावर काय होतं माहिती आहे, या मुगाच्या भाजीला ना खूप छान टेस्ट येते. तुम्ही ही भाजी करताना ना नक्की गरम पाणीच ओता. नंतर मी 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घातला त्यामध्ये. तुम्हाला शेंगदाण्याचं कूट आवडत नसेल तर तुम्ही नाही वापरला तरी चालेल. नंतर झाकण ठेवून मी एक उकळी काढून घेतली. तुम्ही बघू शकता आपली भाजी कशी रसरशीत झाली आहे. मी या भाजीमध्ये कोणताही मसाला वापरला नाही आहे, कारण मला ही भाजी पौष्टिक करायची होती. ही भाजी तुम्ही भात, भाकरी, चपाती कशाही सोबत खाऊ शकता, छानच लागणार. ही भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खरंच खूप छान लागते ही भाजी, तुम्हाला आवडणारच. आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.